करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आर टी I प्रक्रियेतील निलंबित प्रवेश शिक्षण मंत्र्यांनी तत्काळ द्यावे आणि प्रवेश प्रक्रिया संदर्भातील शिक्षण संस्था चालकांचे प्रलंबित अठराशे कोटी रुपये लवकरात लवकर द्यावेत या मागणीसाठी आज कोल्हापुरातील नर्सरीबाग शाहू समाधी स्थळी येथे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख आणि उपनेते संजय पवार म्हणाले,
कोल्हापूरमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच राईट टू एज्युकेशन जे आपल्याला हक्काने मिळालं पाहिजे, जो कायदा केलेला आहे त्या कायद्याप्रमाणे काम होत नाही आहे. कारण हे बेजबाबदार सरकार आणि विशेषतः त्या खात्याचे मंत्री आजसुद्धा साधारण तीन हजार ते बत्तीसशे विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत, परंतु त्यांना एक जवळ साधारण शाळा सुरू होऊन बावीस दिवस झाले त्यांना वर्गात घेत नाही आहेत. मग त्या मुलांनी त्या पालकांची अवस्था काय असेल? एकीकडे म्हणायचं की मोफत शिक्षण दिलं जातं, शिक्षण हा मूलभूत पाया आहे, हा शिक्षणामुळे आपल्या देशाचं भवितव्य घडते आणि इकडे शिक्षणाला पैसे सरकार देत नाही, बेजबाबदार सरकार. त्या सरकारचा आम्ही निषेध करण्यासाठी ज्या राजर्षी शाहू महाराजांनी मोफत शिक्षण, सक्तीय सक्ष शिक्षण दिलं, जो शिक्षण घेणार त्याला दंड आकारणी सुरू केली आणि ह्या राज्यामध्ये शाहूंचा विचार कुठं गेला ह्या लोकांचा, ह्या सरकारचा? हे फसवं सरकार शिक्षणाच्या बाबतीत चुकीचा निर्णय घेते आणि मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आणि विद्यार्थी नुकसान होणार आहे. आणि म्हणून ताबडतोब शिक्षण मंत्र्यांनी हा निर्णय घेऊन लोकांना जो प्रवेश प्रलंबित आहे ते प्रवेश R T I R T आयच्या खाली जे आहेत ते प्रवेश ताबडतोब देण्यासंदर्भात तात्काळ कारवाई करावी अशी मी या सरकारला विनंती करतोय.
यावेळी जिल्हा सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, शहर प्रमुख सुनील मोदी, शहर प्रमुख रविकिरण इंगवले, उपजिल्हा प्रमुख अवधूत साळोखे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.